वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सत्यशोधक सभा आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने व्हावी आणि प्रलंबित दावेदारांना न्याय मिळावा यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत मागील आंदोलनातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेखी आश्वासनांची पूर्तता, वनपट्टा धारकांच्या सातबारा दुरुस्ती, त्यांच्या जमिनीत कामांमध्ये वन विभागाचा हस्तक्षेप न करणे, आदिवासीसाठीच्या विविध योजनांचा लाभ देणे आणि पीक पाहणी ॲपमधील अडचणी दूर करणे या प्रमुख मागण्यांवर चर्चा झाली. यावेळी कॉम्रेड करणसिंग कोकणी, कॉम्रेड आरती गावित, रणजित गावित, दिलीप गावित, विक्रम गावित, शीतल गावित, गेवाबाई गावित, लीलाबाई वळवी, जमनाबाई वळवी, उत्तम गावित, सईद कुरेशी, सेल्या गावित, दिवाडजी गावित, रामदास गावित, गोपजी गावित, राजेश गावित, जालमसिंग गावित, सुनील वळवी, प्रभाकर गावित, विक्रम गावित यांच्यासह अनेक वनहक्क दावेदार शेतकरी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. मात्र मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलनाचा इशारा सत्यशोधक सभांनी दिलाय. Bureau report, Nandurbar.
सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक शेतकरी सभा व माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसंच आदिवासी आदिवासी वन आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, वन खात्याचे अधिकारी, मेडाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून ते त्या गती गती देण्यात यावे आणि जे प्रलंबित वन हक्क दावेदार आहेत त्या त्यांना सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढण्यात आलेला आहे. त्या आदेशांची पुनर्पडताळणी करण्यात यावी, फेरतपासणी करण्यात यावी यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्व नेतृत्वाखाली नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा करण्यात आला होता. तो मोर्चा नाशिक या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांब थांबवला आणि चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. त्यावेळी जे लेखी दिलं होतं त्या लेखी अंमलबजावणी संदर्भात आज ही बैठक होती. माननीय कलेक्टर मॅडमनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. जे फेर अंतिम आदेश देण्या देण्यात आलेले आहेत त्याची फेरतपासणी करण्यात येणार आहेत. जे सात बारे आहेत ते सात बारे चुकीचे दिलेले ते दुरुस्ती करण्यात येणार आहेत. आणि वनपट्टा मिळालेल्या जमीन जमिनीत ट्रॅक्टरने खेळो, बोरवेल करो किंवा विहीर खणो याच्यात कोणत्याही प्रकारे वन खातं अडथळा निर्माण करणार नाही याची ग्वाही ही कलेक्टर मॅडमने दिलेली आहे. याच्याच बरोबर आदिवासी वन हक्क दावेदार जे आहेत त्यांना अनेक योजना राबवल्या जातात, त्या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कुसुम सोलर योजना आणि मागे त्याला सोलर योजना या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदारांना वगळण्यात आलेलं आहे, तर ते दोन्ही ॲप हे दुरुस्त करण्यात यावे अशी आमची मागणी होती. ती दुरुस्त करण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आहे असं सांगितण्यात आलेलं आहे. तसंच पीक पेरा नोंदणीसाठी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. असे अनेक प्रलंबित प्रश्न होते ते मॅडमने सकारात्मकरित्या सोडवलेले आहेत. जर या येणाऱ्या दिवसात त्याचं उत्तर आम्हाला मिळालं नाही तर सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वात मोर्चा घोषित करण्यात येणार आहे असं आज घोषित झालेलं आहे.